Bigg Boss मराठीच्या नुकताच पार पडलेल्या नॉमिनेशन टास्कमध्ये घरातील एकूण सहा सदस्य नॉमिनेट झाले आहेत. अभिजित सावंत, अंकिता वालावलकर, varsha usgavkar, आर्या जाधव, वैभव चव्हाण आणि nikki tamboli या सदस्यांचा या नॉमिनेशनमध्ये सहभाग आहे. आता या सहा सदस्यांपैकी कोण घराचा निरोप घेणार हे येत्या वीकेंडला स्पष्ट होणार आहे. मात्र त्याआधी निक्कीने दरवेळीप्रमाणे नॉमिनेट झाल्यावर घरात वाद करण्यास सुरुवात केली आहे. निक्की आणि वर्षा उसगांवकरांचं आजच्या भागात भाजीवर जोरदार भांडण झाल्याचं कलर्स मराठीने शेअर केलेल्या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. बिग बॉस मराठीच्या घरात सध्या सर्व सदस्यांना शिक्षा आणि टास्क म्हणून अगदी मुबलक प्रमाणात जेवण करण्याचं साहित्य पुरवलं जात आहे. त्यामुळे या सगळ्या सदस्यांमध्ये जेवणावरून नेहमीच भांडण होत असतात. आता निक्की आणि वर्षा उसगांवकरांमध्ये भाजीवरून वाद झाल्याचं पाहायला मिळत आहे. या दोघींची भांडणं घरातील किचन एरियामध्ये झाल्याचं प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. निक्की म्हणते की या घरात लोकांना अन्न मिळत नाहीये आणि तुम्ही भाज्या फेकताय सरळ. यावर वर्षाताई म्हणतात, कारण मला ती भाजी खराब वाटली. यावर निक्की म्हणते की तुम्ही किती घाण स्वभावाच्या आहात ते दिसतंय आता, असं निक्की त्यांना सांगते. यावर वर्षाताई तिला म्हणतात, उगाच आरडाओरडा करून काही सिद्ध होणार नाही. निक्की शेवटी रागात म्हणते, चला बाहेर जा मग, इथे उभं राहून बोंबाबोंब करू नका. हा प्रोमो व्हायरल झाल्यावर नेटकऱ्यांनी निक्कीला पुन्हा एकदा ट्रोल करण्यास सुरुवात केली आहे. नॉमिनेट झाली की निक्की बिथरते, नॉमिनेशन मध्ये आल्यावर हिची फडफड सुरू होते, बाहेर ये आता निक्की, नॉमिनेट झाल्यावर हे निक्कीचं नेहमीच आहे, अशा अनेक कमेंट्स करत नेटकऱ्यांनी या प्रोमोवर निक्कीला चांगलं ट्रोल केलेलं पाहायला मिळत आहे. तर तुम्हाला याविषयी काय वाटतं? या आठवड्यात कोण घराबाहेर जाईल? आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आपलं चॅनल मराठी वूडला सबस्क्राईब करायला विसरू नका.